महत्त्वाची बातमी पहा सतर्क भारत मार्शल टाइम्सवर. पुण्यातील काळेपडळ पोलीस ठाणे हद्दीत सराईत गुन्हेगार नोमन अरीफ सय्यद, वय एकवीस, रहिवासी सय्यदनगर, हडपसर याच्यावर एमपीडीए अंतर्गत धडाकेबाज कारवाई करण्यात आली आहे. चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दीडच्या सुमारास सय्यदनगरमधील गल्ली क्रमांक बारामध्ये आईस्क्रीम डिलिव्हरीसाठी गेलेल्या तरुणाची तिघांनी मोटरसायकलवर येऊन गाडी अडवली. धारदार शस्त्राचा धाक दाखवत नोमनने ओप्पो कंपनीचा मोबाईल आणि सहाशे तीस रुपये लुटले. विरोध करताच साथीदार शाहरुखने लोखंडी हत्याराने हल्ला करून फिर्यादीला जखमी केले. "आम्ही इथले भाई आहोत" अशी धमकी देत परिसरात दहशत माजवण्यात आली. या घटनेवरून काळेपडळ पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करून आरोपींना अटक केली. गाडी व मोबाईल जप्त करण्यात आले. नोमनवर याआधी खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, दहशत निर्माण अशा अनेक गुन्ह्यांची नोंद असून तो वारंवार गुन्हे करत समाजासाठी धोकादायक ठरत असल्याचे स्पष्ट झाले. सबळ पुराव्यांच्या आधारे पोलीस आयुक्त कार्यालयाने एमपीडीए अंतर्गत कारवाईचा प्रस्ताव मंजूर केला. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशानुसार एसीपी रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, डीसीपी डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई झाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, निरीक्षक अमर काळंगे यांच्या सूचनेनुसार एपीआय अमित शेटे आणि त्यांच्या पथकाने ही प्रशंसनीय कामगिरी पार पाडली. या कारवाईमुळे परिसरातील नागरिकांत समाधानाचे वातावरण असून गुन्हेगारीवर अंकुश बसण्यास मदत होणार आहे. सुरक्षित रहा, पाहत रहा Satark Bharat Marshal Times, Pune.